राम राम मंडळी, आज बनवणार आहे मी इडली इडली आणि चटणी. इडलीचं बेटर कसं बनलेलं आहे बघू शकता तुम्ही. एक किलो इडली रवा घेतलेला आहे, एक किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. भिजू घातली होती वेगवेगळी, स्वच्छ धुवून त्याला भिजू घातली होती, दोन ते चार तास भिजू घातली होती मी. नंतर मी मिक्सरमधून काढली उडदाची डाळ, दोन्ही मिक्स करून ठेवली. मग सकाळी संध्याकाळचं ठेवली होती मी भिजू घालून. मग सकाळी बनवायची होती आपल्याला इडली नाश्त्यासाठी. बघू शकता मग आपलं पाणी पण उकळलेलं आहे. आपण इडली बना बनवायला घेऊया. आता कपडा टाकलेला आहे कॉटनचा, दस्तीचा माझ्या जवळ होते तेच टाकलेलं आहे मी पण. तुम्ही असं पण टाकू शकता, इडलीच्या साशालाच डायरेक्ट तेल लावून इडली टाकू शकता तुम्ही, तसं पण तशी पण एकदम चांगली होते. पण मला ह्या पद्धतीने बनवायला आवडते म्हणून मी अशी ह्या अशी बनवलेली आहे. तुम्ही पण बनवून बघा, अशी खूप छान बनते. त्या साशाला चिटकत पण नाही, काय नाही, एकदम सळसळ निघून जाते, तर खूप छान बनते. तर आता बघू शकता तुम्ही, तुम्ही पण बनवून बघा एक वेळेस अशी माझ्यासारखी. ते कपडे थोडे माझे जास्तच मोठे झालेले होते साशावर, साशापेक्षा थोडे एकदम परफेक्ट कपडा पाहिजे त्या साशावर, म्हणजे खालीवरी आपल्या इडलीवर ते कपडा पडू शकते. अशा टाकून घ्यायच्या आपल्याला, जशा बनवायला छोट्या छोट्या बनवायला छोटं थोडं थोडं टाकू शकता तुम्ही, बेटर आहे ते आपल्या इडलीचं. जास्त मोठे बनवायचे तर जास्त टाकू शकता, आपल्याला जसे आवडते तसे बनवा तुम्ही. मला ह्या पद्धतीने आवडते, मी अशी टाकली. बघू शकता मी कशी टाकायली कशी बनवायले, एकदम सोपी पद्धत आहे आपल्या गावाकडची. आता लावून घेतलेला आहे मी ठेवून, इडली पात्र लावून घेतलेलं आहे. बघा पंधरा मिनिटं थांबूया. माझा भाऊ पण मदत करायला आहे मला. बघा आपली इडली इतके छान अशा बनल्या. भावानं पण मदत केली माझ्या, त्याला असं आवड आवडते बनवायला. चटणीसाठी मी डाळवा घेतलेला आहे. डाळव्याला जास्त काय भाजून घ्यायचं नाही, मग अगोदरच भाजलेला असते डाळवा. शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहे तिथं. बघा दोन्ही मिक्स करून घेऊया. आता डाळवा आपलं भाजलेलं आहे, थोडं थोडं भाजवायचं, जास्त काय नाही भाजायचं. पहिलेच भाजलेलं असते डाळवं, थोडं ताव्यावर टाकून परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही शेंगदाणे आणि डाळवं घेतलेलं आहे मी. आता थोडे आणि जास्त शेंगदाणे पाहिजे होते मला, थोडे आणि टाकले शेंगदाणे, त्याला पण भाजून घेऊया त्या शेंगदाण्यासारखंच. थोडं तेल घालून त्याच्यात भाजून घ्या.
हे बघा भाजून घेतलेलं आहे डाळवा आणि शेंगदाणे दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे आपल्या चटणीसाठी. थोडं खोबरं पण होतं माझ्याकडे, वल्ल नारळ होतं ते पण टाकले मी त्याच्यामध्ये चटणीमध्ये. देवाला फोडलेलं होतं नारळ ते पण होतं माझ्याकडे, ते पण टाकले. तुम्ही असं पण बनवू शकता, शेंगदाणे आणि खोबऱ्याचं पण बनवू शकता. मिरची पण घ्यायली बघा इथं भाजून. शेंगदाणे आणि खोबऱ्याचं पण बनवू शकता, डाळवा आणि खोबऱ्याचं पण बनवू शकता. तुमच्याकडे जे काय आहे त्याच्यात त्याचं बनवू शकता तुम्ही. बघा सगळं काही मिक्स केलेलं आहे. थोडं त्याच्यात मीठ घालून घ्यायचं, थोडीशी साखर घालून घ्यायची प्रत्येक वेळेस काढून घेताना आपण चटणीसाठी, म्हणजे टेस्ट लागते चटणी आपली. बघू शकता थोडंसं मीठ घालायचं एकदम कमी आणि थोडंसं साखर घालायचं त्याच्यामध्ये. प्रत्येक वेळेस टाकायचं थोडं थोडं, म्हणजे सगळं मिक्स होईल. बघा आपल्या चटणीसाठी असं तयार झालेलं आहे. एकदम असं बारीक काढून घ्यायचं आपल्या चटणीसाठी. हे बघा तावा पण ठेवला, तेल घालून घेतलं थोडं, जिरे मोहरी घालून घेऊया तडका मारण्यासाठी आपल्या चटणीसाठी. बघा ताव्यावर टाकलेलं आहे, तुम्ही पातेलं पण घेऊ शकता, कढई असेल तर कढई पण घेऊ शकता, काही बी आपल्याकडे जे आहे ते. मिरची पण टाकलेली आहे मी, वाळी मिरची आहे लाल आपली. कढीपत्ता तर आपल्या घरीच आहे, कढीपत्ता पण टाकला आपला. आता तडका मारून घेऊया. बघू शकता तुम्ही तडका पण झालेला आहे आपला. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवून बघा एक वेळेस घरी या पद्धतीनं, एकदम मस्त बनल. बन बघा आपली चटणी पण किती छान आहे, एकदम चांगली. तुम्हाला कशी वाटली चटणी बघा, कशी वाटली तुम्हाला चटणी आणि इडली आपली? लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुढच्या बारीत भेटूया. चला बाय बाय.